लय बळालं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळालं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्याने माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्याने माझ्या घरात. गुरा ओढणारा पोरगा माझा साहेब झाला, गुरा ओढणारा पोरगा माझा साहेब झाला, तहसीलेतला मोठा आता नायाब झाला, तहसीलेतला मोठा आता नायाब झाला. त्याचा दरार असे सरकारी नोकरात, त्याचा दरार असे सरकारी नोकरात, बाबासाहेबामुळं तुझ्याने माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्याने माझ्या घरात. राजवाड्यात राजवाड्यातला माणूस आता गावात आला, राजवाड्यातला माणूस आता गावात आला, साऱ्या गावचा कारभारी माझा येडूबा झाला, साऱ्या गावचा कारभारी माझा येडूब झाला. झाला सरपंच बोलायला लागला जोरात, झाला सरपंच बोलायला लागला जोरात, बाबासाहेबामुळं तुझ्याने माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्याने माझ्या घरात. एका विहिरीवर पाणी बाया लागला शेंदायला, एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदायला, तिथं समतेच मंदिर आता लागल्या बांधायला, तिथं समतेच मंदिर आता लागल्या बांधाया. नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात, नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात, बाबासाहेबामुळं तुझ्याने माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्याने माझ्या घरात. गाव पंक्तीत आता बसू लागला प्रकाश, गाव पंक्तीत आता बसू लागला प्रकाश, परिवर्तनातला तो दिसू लागला विकास, परिवर्तनातला तो दिसू लागला विकास. भर चौकात आता निघाया लागली वरात, भर चौकात आता निघाया लागली वरात, बाबासाहेबामुळं तुझ्याने माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्याने माझ्या घरात. लय बळालं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळालं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्याने माझ्या घरात. जय भीम.